लातूर जिल्ह्यातील घरफोडीच्या व साखर कारखान्यातील गन मेटल चोरी गुन्ह्यातील आरोपीला पंधरा लाख ब्याऐंशी हजार रुपयांच्या मुद्देमालासह अटक, अठरा गुन्हे उघड, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. थोडक्यात याबाबत माहिती अशी आहे की काही दिवसांपासून जिल्ह्यात रात्रीच्या चोरीच्या घटना घडल्या होत्या. तसेच विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जनावर चोरी, साखर कारखान्यातील गन मेटलच्या वस्तू चोरीच्याही घटना घडल्या होत्या. त्यावरून विविध पोलीस ठाण्यांमध्ये अज्ञात आरोपिताविरोधात गुन्हे दाखल करण्यात येत होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी शेतकऱ्यांच्या मालाविरुद्ध होणारे गुन्हे, कारखान्यातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरता आदेशित केले होते. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे दोन पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. सदर पथकाकडून गुन्ह्यासंदर्भात बारकाईनं तपास सुरू असताना पथकाला रात्रीच्या वेळी चोरी करणाऱ्या तसेच जनावर व साखर कारखान्यातील गनमेटलच्या वस्तू चोरी करणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली. माहितीची खातरजमा करून दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता पथकांनी मुरगुड येथील बायपास रस्त्यावरील रेल्वे स्टेशन चौक परिसरात सापळा लावून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावं रमेश उद्धव चव्हाण वयवर्ष सव्वीस, राहणार राजेश नगर ढोकी, जिल्हा धाराशिव, शिवाजी लाला काळे वयवर्ष पंचेचाळीस, राहणार वाटवडा, तालुका जिल्हा धाराशिव, सध्या राहणार राजेश नगर ढोकी, जिल्हा धाराशिव असं असल्याचं सांगितले. त्याच्याकडे असलेल्या बॅगची तपासणी केली असता सदर बॅगमध्ये नऊ लाख पंचवीस हजार रुपये रोख रक्कम मिळून आली. सदर रकमेबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या इतर साथीदारासह मिळून लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये रात्रीच्या वेळी घरात घुसून चोरी करून अनेक पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून शेळ्या, म्हैस तसेच साखर कारखान्यातील गन मेटलच्या वस्तू चोरल्याचं कबूल केले. सदरची रक्कम ही विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जनावर व सोन्या चांदीचे दागिने चोरून ते विकून त्यामधून मिळवलेली असल्याचं कबूल केले. तसेच पोलीस ठाणे किल्लारी, भादा व नांदेड जिल्ह्यातील बारड येथील साखर कारखान्यामधील गन मेटलच्या वस्तू त्यांना अन्य त्यांच्या साथीदारांसह मिळून ते चोरी करून भंगार दुकानदार मुक्तार मौला पठाण वयवर्ष बेचाळीस, राहणार तुकाई नगर मुरुड याला तसेच आणखी एक बार्शी येथील भंगार खरेदी दुकानदाराला विक्री केल्याचं सांगितलं आहे. त्यावरून वर नमूद मुरुड येथील दुकानदाराकडून एक टन सात किलोग्रॅम इतक्या वजनाचे अंदाजे सहा लाख सत्तावन्न हजार चारशे छप्पन्न रुपये किमतीचे भंगार जप्त करण्यात आले. तसेच लातूर जिल्ह्यातील घडलेल्या चोरीच्या गुन्ह्यांच्या अभिलेखाची पाहणी केली असता पोलीस ठाणे भादा हद्दीतील घरफोडी, जनावर चोरी तसेच साखर कारखान्याच्या गनमेटलच्या वस्तू चोरीचे असे तीन गुन्हे, पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण, कासर, शिर्शी येथील प्रत्येकी तीन गुन्हे, पोलीस ठाणे चाकूर व देवणी येथील प्रत्येकी दोन गुन्हे, तर पोलीस ठाणे अहमदपूर, उदगीर शहर, निलंगा, किल्लारी व नांदेड जिल्ह्यातील बारड पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक असे एकूण अठरा गुन्हे उघडकीस आले असून नमूद आरोपीकडून एकूण पंधरा लाख ब्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
नमूद आरोपींनी त्यांच्या अन्य बारा साथीदारांसह वर नमूद पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरी करून त्या चोरलेला मुद्देमाल विकून मिळवलेली त्यांच्या हिश्शाला आलेली वर रक्कम नमूद करून जप्त करण्यात आली आहे. नमूद गुन्हेगार हे धाराशिव जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांना पुढील कार्यवाही करता पोलीस ठाणे किल्लारी यांच्या ताब्यात देण्यात आले असून ते सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत. त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून त्यांच्या सोबतच्या साथीदारांना तसेच भंगार खरेदी करणाऱ्या दुकानदारांचा शोध पोलीस पथक घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक मानिश डोके, सदानंद भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, सहाय्यक फौजदार सर्जेराज जगताप, पोलीस अंमलदार माधव बिलापट्टे, रामलिंग शिंदे, नवनाथ हसबे, राजेश कंचे, प्रदीप स्वामी, तुराब पठाण, गणेश साठे, मोहन सुरवसे, रियाज सौदागर, युवराज गिरी, अर्जुन सिंग राजपूत, सिद्धेश्वर मदने, जमीर शेख, महादेव शिंदे, गोविंद भोसले, शैलेश सुळे, हरी पतंगे, व्यंकटेश निटुरे, प्रदीप चोपणे, श्रीनिवास जांभळे, महिला पोलीस अंमलदार अंजली गायकवाड यांनी केली आहे.